नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई करा, शिरपूर तालुक्यातील भरवाडे ग्रामस्थांचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. शिरपूर तालुक्यातील भरवाडे येथील शेतीच्या वादातून सुदाम कोळीसह त्यांच्या परिवाराला गावातील चार लोकांनी बेदम मारहाण करीत त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. दरम्यान गेल्या वर्षी देखील या लोकांनी आम्हाला मारहाण केली होती. याबाबत शिरपूर तालुका पोलिसात तक्रार अर्ज दाखल केला होता. मात्र शिरपूर पोलिसांनी त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे कारवाई न केल्याने आज त्यांनी पुन्हा आमच्यावर हल्ला करीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करीत आज पीडित परिवारातर्फे धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेत त्यांना वरील मागणीसंदर्भात निवेदन सादर करण्यात आले.
माझं नाव बटू रमण कोडी, राहणार भरवाडे. मी माझे काका आणि माझी आईसोबत भरवाड्याला राहतो. आमच्या शेतीवरून माझे भाऊबंदकी पितांबर कोडी व त्याचे परिवार आमच्याशी मारहाण केली. हे एक वर्षापूर्वी पण त्यांनी मारहाण आम्हाला केली होती. आम्ही त्यांच्याविरुद्ध तक्रार शिरपूर पोलीस स्टेशनला दिली असूनसुद्धा शिरपूर पोलीस स्टेशन पोलिसांनी त्यांच्यावर काही कारवाई बरोबर काही कारवाई केली नाही. तरी ते लोक आत्ता पण आम्हाला त्यांनी आज मारहाण केली आहे. तरी आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही SP ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आहे.